जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे एक्केचाळीसावा पाहणार आहोत. म्हणे दास सायास त्याचे करावे, जणी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ सांगतात की आत्मज्ञान जर प्राप्त करून घ्यायचे असेल तर त्याकरिता सायास करावे लागते. म्हणून समर्थ म्हणतात, म्हणे दास सायास त्याचे करावे. सायास म्हणजे प्रयत्न, कष्ट. प्रयत्न केल्याशिवाय काहीच साध्य होत नाही. प्रपंचातही साध्य गोष्टी साधण्याकरता कष्ट करावेच लागतात. कष्टाशिवाय काहीच प्राप्त होत नाही. संत बहिणाबाईने आपल्या एका अभंगात म्हटले आहे, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. भाकरीसुद्धा सहजासहजी प्राप्त होत नाही, त्याकरता कष्ट करावेच लागतात. तुकाराम महाराजांनीही आपल्या एका अभंगात म्हटलेलं आहे, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला हे जे आत्मधन प्राप्त झालेलं आहे ते काही एका जन्मामध्ये साध्य झालेले नाही. त्याकरता आम्हाला अनेक जन्म घ्यावे लागले, कठीण साधना करावी लागली, तेव्हा ते प्राप्त झाले. आता प्रपंचात जर एवढे कष्ट करावे लागतात साध्य वस्तू साधण्यासाठी, तर परमा परमार्थात तर त्याची किती गरज आहे. संतांनी आपल्या साहित्यामध्ये प्रयत्नाला फार महत्त्व दिले आहे. प्रयत्नांती परमेश्वर असे आपण म्हणतोच. मग आता हे आत्मज्ञान प्राप्त करण्याकरता सायास करायचे म्हणजे नेमकं काय करायचं? तर समर्थ म्हणतात, जनी जाणता पाय त्याचे धरावे. या जगात जे जाणते पुरुष, आत्मज्ञानी पुरुष, अनुभव अनुभवी पुरुष असतील त्यांचे आपण पाय धरावे. पाय धरावे म्हणजे त्यांना अनन्य शरण जावे. असा जाणता पुरुष, अनुभवी पुरुष मिळणे तसे पाहिले असता आजकाल कठीणच आहे. मग त्या संतांनी लिहिलेले जे सत्साहित्य आहे त्याचा आपण अभ्यास करावा. सद्गुरूच आपल्याला तो आनंदाचा ठेवा प्राप्त करून देऊ शकतात. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, गुरु अंजनेवीन ते आकळेना. आकळेना म्हणजे आत्मज्ञान होईना.
त्या आत्मज्ञानाकरता गुरु आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालतात. ते अंजन म्हणजे ज्ञानरूपी अंजन. आणि मग आपल्याला त्या पर परब्रह्म्याचं दर्शन होतं. अंजन म्हणजे अशी एक औषधी आहे की ती डोळ्यात घातल्याने असे म्हणतात की माणसाला गुप्तधन कुठे आहे ते सापडते. तसेच गुरुकृपेचे अंजन घातले तर आपल्याला आपलं आत्मधन दिसते. आत्मधन म्हणजे खरा आनंद. हा खरा आनंद गुरुशिवाय शक्य नाही. भक्तीने आपण फार तर परमेश्वराला प्राप्त करून घेऊ शकू, पण त्या भगवंताविषयीचं जे खरं ज्ञान आहे ते फक्त सद्गुरूच आपल्याला देऊ शकतात. संत नामदेव हे विठ्ठल भक्त होते. असे म्हणतात की ते विठ्ठलाशी प्रत्यक्ष बोलत असत, पण त्यांना भगवंताविषयीचे खरे ज्ञान प्राप्त करण्यासाठी विठोबा खेचर या सद्गुरूकडेच जावे लागले आणि त्यांच्याकडूनच त्यांना भगवंताचे खरे ज्ञान प्राप्त करून घ्यावे लागले. प्रत्यक्ष पांडुरंगानेच त्यांना सांगितले की तू गुरु गुरुकडे जाऊन ज्ञान प्राप्त करून घे. म्हणजे काय, तर गुरुकृपा किती आवश्यक आहे हे आपल्या लक्षात येईल. शेवटी समर्थ पुढे म्हणतात, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. समर्थ म्हणतात आपणच आपल्यापाशी आत्मधन असताना अज्ञानाने त्याच्यापासून वंचित राहतो आणि मग दुःखी होतो. आता यातून मुक्त होण्यासाठी, खरा आनंद प्राप्त करण्यासाठी आपल्याला गुरुकृपेचीच आवश्यकता आहे. गुरुकृपेशिवाय आपल्याला आत्मज्ञान प्राप्त होऊच शकत नाही. आणि म्हणून समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात की म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे, गुरु अंजने विन ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. जय जय रघुवीर समर्थ.